हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अंडी आणि ब्रेडपासून आहे ना छान असा हेल्दी पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे. एकदम कुरकुरीत असं आपलं अंडा ब्रेड सँडविच होतं. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा, शिमला मिरची घेतली आहे, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची घेतलेली आहे, अगदी बारीक चिरून घेतली, अंडी घेतलेले आहेत. आता एका आहे ना भांड्यामध्ये ना आपण अंडी फोडून घेऊयात. सगळे अंडी फोडून घ्यायची. तर त्याच्यामध्ये ना बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, शिमला मिरची घेतलेली आहे बारीक अशी चिरलेली आहे, टोमॅटो टोमॅटो ही बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटोच्या आहे ना बिया काढून घ्यायच्या, भरपूर अशी कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली मिरची. तर इथे मी थोडीशी चटणी टाकलेली आहे, धना पावडर, काळी मिरी पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि छान असं आपण आता हे ना फेटून घेऊयात. व्यवस्थित असं आहे ना हे आपण फेटून घ्यायचं. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये ना तेल टाकायचं आणि आपण हे अंड्याचं जे फेटून घेतलेलं बॅटर आहे ना ते टाकूयात. बघू शकता. आणि व्यवस्थित आहे ना चम्मचने व्यवस्थित असं आहे ना सगळीकडे छान असं पसरवून घेऊयात आणि त्याच्यावरती आता ब्रेडच्या स्लाइस ठेवूयात. कडांना थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं हे ना हलक्या हाताने साईडच्या कडा आहेत ना त्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटी करून घ्यायचं. बघू शकता अगदी झटपट होतो हा नाश्ता आणि मुलंही आवडीने खातात, खूप सुंदर होतो. आता पलटी करून घेऊयात, म्हणजे हे एक्स्ट्राचं जे आहे ना ते ह्याच्यावरती असं फोल्ड करून घेऊयात. बघू शकता ब्रेड ही छान असे आपले ना एकदम कुरकुरीत असे ना भाजलेले आहेत. आता मध्ये कट मारायचा आणि हे आपण असं फोल्ड करून घेऊयात आणि छान असं आहे ना अलटी पलटी करून दोन्ही साईडून एकदम खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. छान असं भाजलेलं आहे.
आपण आता काढून घेऊयात. आता आपण आणि हे करायच्या वेळेस आहे ना प्रत्येक वेळेस असं ना छान असं फेटून घ्यायचं. आता आपण दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे. ब्रेडची स्लाइस घेतली आहे आणि आपलं जे अंड्याचं जे बॅटर बनवलं आहे ना त्याच्यामध्ये ही स्लाइस आहे ना पूर्ण अशी व्यवस्थित अशी कालवून घ्यायची. आणि ह्याच्यावरती जे आहे ना आपली शिमला मिरची, टोमॅटो हे ते सगळं व्यवस्थित टाकून घ्यायचं. बघू शकता मस्त असं दिसायलाही सुंदर होतं आणि खायलाही छान लागतं. आणि दोन्ही साईडून छान असं खरपूस कुरकुरीत असं आपण हे भाजून घेऊयात. आणि मी ह्याच पद्धतीने ना सगळं छान असं भाजून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही अंडा आणि ब्रेडपासून यांना छान असा नाश्ता बनवून बघा, खूप सुंदर होतो. सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीनं खातील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.